नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष अठराशे पन्नास ईस्ट इंडिया कंपनीच्या अध्यक्षांनी भारतातून आणलेला कोहिनूर हिरा इंग्लंडच्या राणीच्या स्वाधीन केला. तेराशे पन्नास संत नामदेव यांनी समाधी घेतली. अठराशे बावन्न महात्मा फुले यांनी दलित मुलांसाठी पहिली शाळा काढली. अठराशे पंचावन्न भारतात कायदे शिक्षणाचा प्रारंभ झाला. अठराशे शहाऐंशी जर्मनीच्या कार्ल बेंझ यांनी जगातील पहिली मोटारगाडी बनवली. अठराशे नव्वद ओहायो हे अमेरिकेचे त्रेचाळीसवे राज्य बनले. एकोणीसशे अठ्ठावीस इंग्लंडमध्ये प्रथम रंगीत दूरचित्रवाणी कार्यक्रमाचे प्रक्षेपण झाले. अठराशे चौऱ्याऐंशी डाऊ जोन्स हा निर्देशांक सुरू झाला. एकोणीसशे अडोतीस मेलार्ड हे वाफेचे इंजिन ताशी दोनशे दोन किमी वेगाने धावले. वाफेच्या इंजिनचा विक्रम अजूनही अबाधित आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कवी प्रदीप यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार एक सुधीर फडके यांना राज्य सरकारचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला. तेराशे पन्नास संत नामदेव महाराज यांनी समाधी घेतली. दोन हजार सहा एक्स पी चौदा हा लघुग्रह पृथ्वीच्या अगदी जवळून गेला. दोन हजार विक्रांत या विमानवाहू युद्धनौकेचे मुंबईच्या समुद्रात सागरी संग्रहालयात रूपांतर करण्यास मान्यता. मनपूर्वक धन्यवाद. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब.